वाढदिवस साजरा समाजासाठी! मुक्ताईनगर 100 रक्तदात्यांनी रक्तदान, हेल्मेट व विमा कवचाचा अनोखा संदेश दिला. वाढदिवस म्हणजे केवळ केक कापणे, शुभेच्छा आणि जल्लोष नव्हे, तर तो समाजाच्या उपयोगी यावा हा विचार प्रत्यक्षात उतरवणारे प्रेरणादायी उदाहरण म्हणजेच महाराज ग्रुप संतभूमीचे अध्यक्ष प्रकाशगिरी गोसावी यांनी पुन्हा एकदा दिले आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मुक्ताईनगर येथे आयोजित रक्तदान शिबिरात तब्बल 100 रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवले. या उपक्रमाची खास बाब म्हणजे रक्तदानापुरताच हा कार्यक्रम मर्यादित न ठेवता प्रत्यक्ष रक्तदात्यांच्या हेल्मेटची वाटप करण्यात आली आहे. तसेच 1 लाख रुपयाचा सुरक्षा विमा कवच देऊन रस्त्याची सुरक्षा देखील आणि आरोग्याची जनजागृती दुहेरी संदेश समाजापर्यंत पोहोचवण्यात आला आहे. रक्तदानाने जीवन वाचते तर हेल्मेट जीवन सुरक्षित ठेवते, हा विचार या उपक्रमातून ठळकपणे समोर आला. गेल्या 3 वर्षापासून सातत्याने रक्तदानाचा उपक्रम राबवणारे प्रकाशगिरी गोसावी यांना या वाढदिवसाचा उपक्रम केवळ औपचारिक न राहता अनेक गरजू रुग्णांसाठी जीवनदायी ठरत आहे. वेळेवरती मिळणाऱ्या रक्तामुळेच अनेकांचे प्राण वाचले, म्हणूनच आज रक्तदान शिबिरासाठी आम्ही हा प्रयत्न करत असतो. या उपक्रमाचा थेट लाभ समाजातील सर्वसामान्य नागरिकांना होत आहे. समाजकार्यातील उत्साहाची स्वरूप देत आहे. जबाबदारी आणि संदेशातील आदर्श घालून देणाऱ्या या उपक्रमामुळे मुक्ताईनगर परिसरामध्ये प्रकाशगिरी गोसावी यांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. राजकीय, सामाजिक आणि युवक वर्गातही या उपक्रमाची सकारात्मक चर्चा सुरू आहे. वाढदिवस समाजासाठी साजरा करण्यात यावा, नवी परंपरा त्यांनी निर्माण केली. खऱ्या अर्थाने पाहता हा वाढदिवस एका व्यक्तीचा नसून समाजाच्या आरोग्याचा, सुरक्षिततेचा आणि माणुसकीचा उत्सव ठरत आहे. आणि म्हणूनच हा उपक्रम मुक्ताईनगरच्या सामाजिक इतिहासामध्ये एक प्रेरणादायी पाऊल म्हणून नोंदला जाईल.